मी अश्विनी शैलेश जाधव, राहणार जाधवस्थळ नांदूर येथे मी 12 मे रोजी माझ्या नवऱ्याच्या घरी राहण्यासाठी गेले असता तेथे मला त्यांनी जे वस्तू होत्या माझ्या सगळ्या बाहेर घराच्या बाहेर फेकून दिल्या. तरी पण मी तिथे जुन्या माझा नवरा शैलेश गणपत जाधव यांनी बाहेर फेकल्या.
कोणी फेकल्या, काय केलंय?
त्याच्यानंतर मी जुन्या घरामध्ये आमच्या माझ्या मुलासह लौकिक शैलेश जाधव, लौकिक शैलेश जाधव याच्यासह तेथे आम्ही राहिलो.
नावाचं काय, मुलाचं नाव काय?
मी 4 दिवस तिथे राहत होते, पण त्यांनी मध्ये मध्ये दरवाजा लावायचे, बंद करायचे, पण मी पुन्हा तिथेच राहून 15 तारखेला त्यांनी मला नवरा शैलेश गणपत जाधव हा घरामध्ये आला आणि सगळे कपडे वगैरे फेकून दिले. सकाळी 10:30 वाजता फेकून दिले आणि माझ्या मुलाला आणि मला घराच्या बाहेर बाहेर काढून त्याने कपडे वगैरे सगळे बाहेर फेकून वगैरे दिले. त्याच्यानंतर खाली मला गळ्याला धरले आणि पाडले आणि लाथाबुक्क्यांनी मारले. त्याच्यानंतर माझा दिर तिथेच उभा असताना तो पण आला आणि उमेश गणपत जाधव तो तिथे आला आणि त्याने मला धरले.
काय नाव त्यांचं? हां.
तोपर्यंत माझा नवरा लाकूड मोठे बाबळीचं मोठं लाकूड घेण्यासाठी मला मारण्यासाठी गेला व तोपर्यंत माझ्या दिराने मला धरून ठेवले. आणि त्याच्यानंतर माझा दीर नवरा आला, सासू पण तेथे आली व सासरा पण आला.
काय नाव त्यांचं सासूचं?
सासू रंजना गणपत जाधव, तिने मला हाताने धरले व मारले व हिला निघ इथून, हिला ठेवू नको, आमचं घर आहे अशा शब्दात बोलली. व सासरा पण म्हणाला मार येते, हिने सगळे घराचे कुलूप तोडले आणि घरामध्ये येतं, जुन्या घरामध्ये राहते, हे आमचं आहे सगळं आणि सगळे मी भावाच्या माझ्या मुलाच्या बारक्या नावावर करून दिलेलं आहे, हिचं काही नाही असं बोलला. आणि त्याच्यानंतर नवरा लाकूड घेऊन येऊन लाकडाने 2-3 वेळा माझ्या डाव्या हातावर, उजव्या हातावर इथे मारले, त्याच्यानंतर इथे मारले, मध्ये मारले, इथे मारले. त्याच्यानंतर मी डोक्यावर वरती हात ठेवला, माझ्या डोक्यामध्ये मार लागला असता पण मी डोक्यावर वरती हात ठेवला, त्यामुळे माझे डोके वाचले. त्याच्यानंतर मी माझ्या मुलाला माझा त्याच वेळेस माझ्या मुलाचा माझ्या मनामध्ये विचार आला व मी मोठ्याने म्हणाले, लौकिक लौकिक तू कुठे आहे, तू पळ इथून. आणि त्याच्यानंतर मग माझा मुलगा थोडा खाली पळाला, मी त्याच्या मागं त्याला पाहण्यासाठी पळाले. तर तो आता चौथीला जाईल.
किती वर्षाचा आहे तो? हां.
आणि आल्यानंतर मग मी पण त्याच्या मागे पळाले, कुठं गेला माझा मुलगा, घाबरून पळाले.
घाबरून पळाले तुम्ही.
त्याच्यानंतर हे माझा नवरा माझ्या लाकूड घेऊन लागला. त्याच्यानंतर तिथून खाली ओढा असताना त्या ओढ्याच्या खालून मी माझ्या भीतीपोटी माझ्या मुलाला पाहण्यासाठी पाहत होते, कुठे गेला लौकिक, कुठे गेला, कुठे आहे तू. त्याच्यानंतर माझा मुलगा तिथे खाली होता, त्याने म्हटलं आई मी इथं आहे. त्याच्यानंतर मग माझा हां हो.
तो लपून बसला होता का?
त्यानंतर आम्ही दोघंजण खाली उतरलो आणि कसं बसत उठत बसत उठत ग्रामपंचायत नांदूर येथे गावामध्ये गेलो. ज्या चैतन्य संस्था त्या काळामध्ये पोलिसांचा पण नंबर लागत नव्हता, 112चा पण नंबर लागत नव्हता. त्यानंतर माझा मोबाईल मी कसा बसा चालू केला, फुटला होता. त्याच्यानंतर मी चैतन्य संस्थेच्या लता मॅडमनी मला ॲम्ब्युलन्स तेथे पाठवली आणि त्याच्यानंतर मग आम्ही ॲम्ब्युलन्स गावामध्ये आली. त्यानंतर पोलिसांना पण त्यांनी कळवलं, पोलीस पण येऊन नुसते पाहून गेले आणि त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्सने आम्हाला सरकारी हॉस्पिटल मंचर येथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले.
मंचर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. बरं, ठीक आहे. मग दाखल केल्याच्या नंतर तुमची वैद्यकीय तपासणी करण्यात आली, त्याच्यामध्ये काय दाखवलं?
दाखल केल्यानंतर
वैद्यकीय तपासणीवर रिपोर्टमध्ये काय आलंय?
त्या रिपोर्टमध्ये माझं फ्रॅक्चर आहे, मध्ये तुटलेलं आहे, इकडं ह्या साईडला वरती गॅप आहे, हां, इथं वर इथे खाली हातामध्ये पण इथं क्रॅक आहे.
बरगडी.
आणि मी सध्या 20 दिवस झाले सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. दोनदा माझे ऑपरेशन झाले हँडचे. आता मी हां, दोनदा ऑपरेशन, एक 22 तारखेला आणि एक 29 तारखेला माझं ऑपरेशन आत्ता झालं.
आता इथं 2 वेळा झालं ऑपरेशन. बरं, ठीक आहे. हां, नेमकं तुम्हाला मारहाण करण्याचं कारण काय? काय म्हणजे नेमकं छळ होतोय का काय होतंय? कशी घटना घडली?
मला सोडचिठ्ठी दे, मला तुला इथं राहून द्यायचं नाही आणि आमच्या घरामध्ये ते राहू नको, मला आणि तुला मुलाला सांभाळ करायचा नाही.
काय?
त्याच्या पूर्व काळामध्ये त्याने मला लग्न हे की तुला संस्थेवर लावू म्हणून फसवून केले की 6 महिन्याने आम्ही लग्न करू आणि त्याच्यानंतर संस्थेवर लावू. त्यानंतर मला शेतामध्ये खूप काबड कष्ट 2-3 वर्ष मी 2-2.5 वर्ष शेतामध्ये टोमॅटोची लागवड घरच्या घरीच 2.5 एकर केली. खूप आजारी पडले, 4-5 वेळा टायफॉईड झाला. त्याच्यानंतर मी माहेरी आले. त्याच्यानंतर पुन्हा मी सासरी गेले. सासरी गेल्यानंतर मला मुलगा राहिला माझा लौकिक. त्याच्यानंतर तरी पण त्याने माझ्याकडे लक्ष दिलं नाही. रात्री बेरात्री कधी पण येणं जाणं, त्याचं घरामध्ये अजिबात लक्ष नव्हतं. तरी पण मी माझ्या मुलाचा विचार करून किंवा संसार चांगला व्हावा म्हणून याच्यासाठी तिथे राहिले, पण तरी त्यांनी मला काही समजून घेतलं नाही. त्याच्यानंतर जेव्हा मुलगा मला राहिला त्याच्यानंतर मी म्हणलं आत्ता सुधारेन मगच सुधारेन, पण त्याच्यामध्ये काही सुधारणा झाली नाही की एखाद्या काबड कष्ट करून किंवा एखाद्या नोकरासारखं वागणूक दिली, छळ किंवा काही त्यांनी केला.
बरं, त्यावेळेस तुम्हाला त्यावेळेस काय मारहाण केली का त्यावेळेस त्यांनी?
हो, त्याच्यानंतर माझा मुलगा 6 महिन्याचा झाला.
हं.
त्याच्या डिलेवरीनंतर मी पुन्हा नांदूरला गेले, तेव्हा त्यांनी मला पुन्हा मारहाण केली दरवाजा लावून की गोळ्या औषधं का आणली नाही म्हणून विचारणा केली असता किंवा मला का काही घेत नाही याच्यावरून विचारणा केली असता नवऱ्याने गळा दाबला, घरामध्ये सासूने डोके आपटले आणि गळा दाबला आणि हिला म्हटले मारून टाका. तेव्हा पण मी कशीबशी तिथून निसटले असता चुलत सासू सासऱ्यांनी त्यांनी मध्यस्थी रात्री येऊन मला आणि माझ्या मुलाला सोडवलं आणि त्यांच्या घरी आम्ही रात्रीचं राहिलो. आणि दुसऱ्या दिवशी दोन दिवसानंतर मी माझ्या मुलाला घेऊन पुन्हा माहेरी आले होते आणि त्यानंतर मी इकडंच होते. त्याच्यानंतर मी माझ्या मुलाचा आणि माझा उदरनिर्वाह करू शकत नव्हते. किती केलं तरी किती दिवस, 10 वर्ष झाले मी माझ्या मुलाचा 7-8 वर्षापासून उदरनिर्वाह एकटीच माझा मी सांभाळ करून करत आहे. त्यामुळे मी आत्ता आणि कोर्टामध्ये पण तो माझा नवरा शैलेश गणपत जाधव काहीच खर्च वगैरे देत नाही.
नाही नाही, मग कोर्टामध्ये तुम्ही कोणी अर्ज केला आहे का काही पोटगीसाठी किंवा
हां, माझ्या नवऱ्याने डिवोर्ससाठी 2019ला कोर्टामध्ये अर्ज केलेला आहे.
त्यांनी स्वतः गेला.
त्याच्यानंतर मी 2022ला तरी पण मी म्हटलं की माझा नाही का संसार वाचावा याच्यासाठी मी पुढं काही पाऊल उचलले नव्हते की मारहाण केली वगैरे त्यामुळे. पण तरी पण 2022ला मग मी DVची केस दाखल केली की नाही की मारहाण मी कौटुंबिक अत्याचाराची केस 2022ला दाखल केली.
डिवोर्सची दाखल.
पण कोर्टामध्ये पण मला तो पैसे वगैरे काहीच देत नव्हता. त्यामुळे नंतर मी आणि माझी राहण्याची पण सोय कोर्टाने ऑर्डर केली होती.
कोर्टाने ऑर्डर केली का? ऑर्डर केली का कोर्टाने? किती रुपये द्यायला सांगितले महिन्याला घर खर्चाला?
4000 रुपये द्यायला सांगितले. हां, महिन्याला घर खर्चाला मला माझ्यासाठी, फक्त मुलाचं त्याच्यामध्ये काही नाही आहे, फक्त माझ्यासाठी द्यायला सांगितले.
बर बर, ठीक आहे.
पण त्या 4000मध्ये मी माझ्या मुलाचा आणि माझा उदरनिर्वाह करू शकत नव्हते. त्यामुळे मी म्हटलं की त्या पैशामध्ये मी जाऊन की तिथं जाऊन मी माझा खाण्याचा पिण्याचा तरी राहण्याचा तरी खर्च वाचेल म्हणून मी माझ्या सासरी लौकिकला घेऊन 12 मेला आत्ता गेले. आणि त्याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये दिवाळीमध्ये 2-3 दिवस मी माझ्या मुलाला माझ्या सासरी ठेवत होते.
त्यावेळेस ही घटना घडली.
पण माझे सासू सासरे पुन्हा त्याला 2 दिवसांनी आणून सोडत होते आणि त्याला धमकवत होते की तू परत इथे राहू नको, याचं तुला कोर्टामधून आम्ही तुझी काही जबाबदारी घेणार नाही, तुझ्या आईला बजावून सांग की तुला आम्ही सांभाळणार नाही, तुला इथं राहायचं असेल आणि पुन्हा तुझ्या आईला आल्यानंतर सोडवायला इथं काही धर्मशाळा नाही आहे तुला आम्ही सांभाळायला आणि तुझं काही करायला.
ठीक आहे. मग एकंदर मग एवढे घटना घडल्यानंतर मंचर पोलीस स्टेशनला तक्रार दिली आता तुम्ही?
हो, मंचर पोलीस स्टेशनला मी
तक्रार दिली तर तो म्हणजे काल मी माहिती घेतली पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळे यांच्याकडून, तर तुम्ही जी फिर्याद दिली त्यानुसार तुमचा नवरा, काय नाव त्यांचं?
शैलेश गणपत जाधव,
हां, त्यांनी अटक केलेली आहे आणि सासू सासरे आणि दीर यांच्यावरसुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे तुम्ही. तर त्या संदर्भात मंचर पोलीस कारवाई करतील. आता सध्या वैष्णवी हगवणे जे मृत्यू प्रकरण किंवा हत्या प्रकरण आहे ते गाजते आणि अजूनही सध्या मोठ्या प्रमाणात कौटुंबिक छळ किंवा मारहाण करून एखाद्याचा जीव मारण्याचा प्रयत्न केला हे वास्तव आता समोर दिसतंय. तर या संदर्भात मंचर पोलिसांनी तातडीने कारवाई होणं गरजेचं आहे. गेले 20 दिवसापूर्वी फिर्याद दिली आणि त्यांना काल अटक करण्यात आली, तर हरकत नाही, परंतु अशा घटना होऊ नये यासाठी तातडीने पोलिसांनी संबंधितावर कडक कारवाई करणं गरजेचं आहे. ह्या बघा समोर ज्या महिला आहेत, काय नाव तुमचं?
अश्विनी शैलेश जाधव.
अश्विनी जाधव. अश्विनी शैलेश जाधव ह्या पदवीधर आहे. काय शिक्षण आहे तुमचं?
माझं MA D.Ed झालेलं आहे.
MA B.Ed आहे, B.Ed आहे, म्हणजे पदवीधर आहे.
MA D.Ed.
आणि एवढं सुशिक्षित असताना असा जर छळ होत असेल तर अजूनही बी छळाचे प्रमाण वाढलं आहे किंवा अशा घटना होतात, तर अजून सुशिक्षितपणा फारसा लोकांमध्ये दिसत नाही. तर नेमकं छळ कशामुळे होतं, काय कारण नेमकं म्हणजे लक्षात आलं नाही किंवा त्यांचे समजा घरी लक्ष नव्हतं नव्हतं किंवा बाहेर त्यांचं सातत्याने जाणं येणं असायचं आणि त्यामुळं ते
घरी लक्ष नव्हतं त्याचं, बाहेर हो जाणं येणं असायचं. त्यामुळे ते मला सांभाळण्यासाठी मुलाला
म्हणजे नको म्हणायचे, त्यामुळे ते तुम्हाला त्रास देऊन ते तुम्ही कसे जाईन याचं ते करत होते केला.
याचा विचार करून त्यांनी पहिल्यापासून केला. पण मी माझा की संसार वाचावा, मुलाचा विचार व्हावा की जाऊ दे, ह्या उद्देशाने आत्तापर्यंत दिवस काढले की नाही का आपल्या मुलाचा, आपला किंवा कुटुंबाचा एक समाजामध्ये आपलं काहीतरी मुलाला त्रास होऊ नये किंवा त्याचं व्यवस्थित जीवन जगलं पाहिजे, यासाठी मी विचार करून हा विचार केला होता. पण त्याला मला सांभाळायचंच नव्हतं म्हणून त्यांनी मला.
म्हणजे आता कालची जी घटना घडली, समजा हात फ्रॅक्चर झाला आहे, तुमचा उजवा हात फ्रॅक्चर झाला आहे, वैद्यकीय प्रमाणपत्र आलं आहे ना?
हो.
हां, मग आणि दुसरीकडे कुठं काय लागलं आहे का अजून हाताशिवाय?
नाही, हाताशिवाय नाही.
म्हणजे उजवा हात जो आहे तो फ्रॅक्चर झाला आहे आणि तुमचं म्हणजे लाकूड त्याच्यावर म्हणजे लाकडाने मारहाण केली का?
लाकडाने मारहाण केलेली आहे.
हां, म्हणजे एखाद्या गुराढोरासारखं मारहाण केली आणि कशी तरी ही पळून निघून गेल्यामुळं त्या वाचल्या, नाही तर ही दुर्घटना किंवा भयंकर झाली असती.
तिथून पळून निघाले.
तर या संदर्भात जर अशा पद्धतीने कोणाचा छळ होत असेल तर पोलिसांनी सुद्धा सतर्क राहिलं पाहिजे किंवा महिला आयोग आहे किंवा महिला कमिट्या आहेत त्यांनीसुद्धा महिलांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा. परंतु जर एखादी विवाहिता नांदत नसेल तर तिला समजून सांगायचं किंवा नसेल तर तिला तिच्या माहेरी घेऊन जायचं, सोडायचं किंवा चार लोकं घेऊन बैठक घेऊन मार्ग काढला पाहिजे. परंतु मारहाण करून किंवा तिच्या मृत्यूपर्यंत जाणं हे कितपत योग्य नाही याचा विचार समाजाने सुद्धा करणं गरजेचं आहे.